नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोळंबीचे कुरकुरीत असे कटलेट बनवून दाखवणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, खायला देखील खूप छान लागतात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चला सुरुवात करायची आपण कुरकुरीत असे कोळंबी कटलेट बनवायला. एक वाटी कोळंबी घेतलेली आहे मी, त्याच्या आतला धागा वगैरे काढलेला आहे, वरचं कवच काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. कोळंबी आपण कापून घ्यायची आहे, जसे जसे असेल तसे म्हणजे तुकडे करायचे. मी ह्याचे बघा जेवढी मोठी असेल तसे तुकडे करा. ह्या प्रकारचे मी तुकडे करून घेत आहे. एका कोळंबीचे 3 तुकडे केलेले आहेत. हे बघा, ह्या प्रकारे ही कोळंबी आपण सगळी कापून घ्यायची आहे. कोळंबी सगळी कापून घेतलेली आहे बघा. तर 5 हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे कापून आणि 7 ते 8 पाकळ्या लहान मोठ्या अशा लसणीच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता मी हे वाटून घेतलेलं आहे. 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपण किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. ह्या प्रकारे तर दोन्ही बटाटे किसून घेतले छान अशी, त्याचे तुकडे राहिले नाही पाहिजे. ह्या प्रकारे ती किसून घ्यायची आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जी कोळंबी कापून घेतलेली आहे ती टाकायची आहे. अर्धा चमच हळद घेतलेली आहे ती टाकूया. अर्धा चमच धणे पावडर घेतलेली आहे ती टाकायची आहे. अर्धा चमच जिरे पावडर ते टाकायचं आहे. अर्धा चमच चाट मसाला घेतलेला आहे तो टाकायचा आहे. पाव चमच गरम मसाला घेतलेला आहे तो टाकूया. अर्धा चमच लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. तिखट तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आपण मिक्सरला जे मिरची, लसूण आणि आळं जे वाटून घेतलं होतं ते टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. एक वाटी मी कांद्याची हिरवी पात घेतलेली आहे ती टाकूया ह्याच्यामध्ये. अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकायची. 10-12 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. मुलं कढीपत्ता खात नाही म्हणून असं बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे तो आपण पिळूया ह्याच्यामध्ये. 2 चमच आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. आपण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करायचं आहे, असं जोर लावून करायचं नाही. हलक्या हलक्या हाताने आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मी एकजीव करून घेतलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यातलं थोडंसं बेटर घ्यायचं आहे. आपल्याला ज्या आकाराचे ज्या ह्याचे करायचे आहेत गोळे तसे करू शकता. मी असे सिलेंडरसारखे करत आहे. तुम्हाला गोल पाहिजे तर गोल करू शकता, हार्ड शेप पाहिजे तर हार्ड शेप करू शकता. ह्या प्रकारे असे सिलेंडरचा त्याला शेप दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एका ताटामध्ये आपण ठेवूया आणि ह्याच प्रकारे आपण सगळे करून घ्यायचे. असे त्याला शेप द्यायचा आहे, तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. ह्या प्रकारे सगळे करून घ्यायचे आहेत आपण. कटलेट्स सगळे बनवून झालेले आहेत. इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 4 चमच कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं आपण पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आपल्याला कॉर्नफ्लॉवरची सरी बनवून घ्यायची आहे. अशी पातळ आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्याच्या गुटल्या सगळ्या आपण मोडून काढायच्या आहेत. छान अशी पातळ बनवून घ्यायची. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कटलेट जे बनवून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये छान असं मिक्स करून असं घोळून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये. आणि हे कॉर्नफ्लॉवरमधून काढायचे आहेत. जे आपण खीर बनवतो त्या सेवया आहेत ह्या, त्या एकदम अशा बारीक करून घेतलेल्या आहेत मी हाताने. कॉर्नफ्लॉवरमधून कटलेट काढून आपण सेवयामध्ये काढून घ्यायचं आहे आणि वरती अशी छान आपण त्यांना ह्या सेवया लावून घ्यायच्या, त्याला छान कोट करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे सगळीकडे लागलं पाहिजे असं छान आपण ते कोट करून घेऊया. आणि आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. त्याची प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या प्रकारे सगळ्या कटलेटला आपण करून घ्यायचं आहे. सगळ्या कटलेटला आपण लावून घेतलेलं आहे. सगळे कटलेट पाहू शकता तुम्ही. छान असं कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून घ्यायचं, सेवयांमध्ये टाकून द्यायचं असं आणि छान अशा शेवया आपण लावून घ्यायच्यात कटलेटला. ह्या प्रकारे सगळीकडे त्या लागल्या पाहिजेत, अशा लावून घ्यायच्या.
तर आता हे सगळं आपलं झालेलं आहे लावून कटलेटला कॉर्नफ्लॉवर आणि शेवया पाहू शकता तुम्ही, सगळ्यांना लावून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये 20 ते 25 मिनटं ठेवून द्यायचं आहे. कटलेट फ्रीजमध्ये ठेवलेले 20 मिनटं झालेले आहेत. आता हे काढून आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक कटलेट सोडूया. कटलेट लगेच नाही हलवायचे, तेलाचे बुडबुडे कमी होऊन द्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण झाऱ्याने ते पलटी करून घ्यायचे आणि असे अलटी पलटी करून छान ते सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान असे सोनेरी रंगावरती ते फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. आता दुसरे पण आपण कटलेट आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस मात्र आपल्याला लोच ठेवायचा आहे, फास्ट करायचं नाही, कारण आतपर्यंत ते शिजले गेले पाहिजे. कोळंबी आपली कच्ची आहे, हे पण आपण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या शहरामधून बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक जरूर करा. तर कोळंबीचे कटलेट सगळे आपले फ्राय करून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण हे सर्व करायचे आहेत. तर तयार झालेले आहेत आपले कोळंबीचे कटलेट्स, कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असे. मी तुम्हाला आवाज दाखवते, हे बघा छान असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की असे कटलेट घरी करून बघा आणि तुमचे कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कसे बनवले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप कशाबरोबर देखील खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी चांगले लागतात. तुम्हाला जर ही कटलेटची रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक जरूर करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.